Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. 3 दिवसांपूर्वी नवी मुंबईत यशश्री शिंदे नावाच्या 20 वर्षीय तरुणीची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख हा यशस्वीची हत्या करून कर्नाटकमध्ये पळून गेला होता. अखेर नवी मुंबई पोलिसांनी कर्नाटकमध्ये जाऊन आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांनी धक्कादायक खुलासा केलाय. त्यामुळे प्रकरणात मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. आज सकाळी आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली आहे. घटना घडल्यानंतर आरोपी फरार झाला होता. त्याचं लोकेशन सापडत नव्हतं, त्यामुळे त्याला ताब्यात घेण्यासाठी वेळ लागला. अखेर त्याच्याच ओळखीतल्या एका व्यक्तीनं दाऊदबद्दल माहिती दिली. आम्ही कर्नाटकमधून त्याला ताब्यात घेतले. दाऊद शेख आणि हत्या झालेल्या तरुणीमध्ये मैत्री होती. ते दोघे एकमेकांना ओळखत होते. दोघांमध्ये वाद झाले आणि त्याच्यातून ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, असं पोलिसांनी म्हटलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.